लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा आवाज मंत्री जयाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त दोनशेहून अधिक दिव्यांगांना दिवाळी भेटीचा शिधा वाटप खटाव तालुका भाजपा अध्यक्ष अनिल माळी व वटीमचा आगळावेगळा उपक्रम दिवाळी शिधा मिळाल्यानं दिव्यांगांच्या चेहऱ्यावर मोठं समाधान मान मतदारसंघातील दिलेला शब्द पाळणाऱ्या आणि जनतेच्या अडीअचणीत स्वतः संपर्क साधून लोकांना मदत करणारं एक दिलदार नेतृत्व राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण मतदारसंघात विविध उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत खटाव तालुका भाजपच्या वतीनं तालुका अध्यक्ष अनिल माळी व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीनं वडूचेतील पंचरत्न मंगल कार्यालयात तालुक्यातील सुमारे दोनशेहून अधिक दिव्यांग बांधवांना खास दिवाळी साहित्य भेट देण्यात आलं आहे मंत्री जयाभाऊनी वडूचं संपूर्ण खटाव तालुक्यातील जनतेचे रस्ते पाणी देवस्थान निधी आदी महत्वाचे प्रश्न मोठ्या प्रमाणात सोडवले आहेत अजूनही भाऊंच्या माध्यमातून शेकडं कामं सुरू असून दिनदुबळ्या जनतेचा पाठीराका असणाऱ्या मंत्री ज्या भाऊंना प्रभू श्री रामचंद्रांनी अधिकाधिक पाठबळ द्यावे अशी प्रार्थनाही अनिल माळी व पदाधिकारी यांच्या वतीनं करत बडुजेतील श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामाला साकडे घातले यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा खटाव तालुका भाजपा अध्यक्ष अनिल माळी नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे नगरसेविका स्वप्नाली गोडसे तालुका महिला उपाध्यक्षा रेणुका फडतरे आदींनी आपल्या मनोगतातून विकास पुरुष मंत्री जयाभाऊंना शुभेच्छा दिल्या कार्यक्रमास उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव शहराध्यक्ष प्रदीप शेटे नगरसेवक जयवंत पाटील नगरसेविका रेखा माळी माजी नगरसेवक श्रीकांत बनसोडे नगरसेवक सुधीर गोडसे मनोज कुंभार किरण लोहार यांच्यासह सामाजिक संघटनेचे अनेक मान्यवर भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते वडूज नगरीचे सर्व नगरसेवक नागरिक दिव्यांग बांधव उपस्थित होते आ, माता आहेत त्यांना आवश्यक मदतीचा हात म्हणून एक फुल नाही फुलाची पाकळी आम्ही आज जेवढं करता येईल आणि जेवढं देता येईल तेवढा आम्ही आज देण्याचा प्रयत्न केला आणि जास्त मी वेळ घेत नाही परंतु शेवटी मी एवढं सांगेन की आपण गेल्या महिन्यात बघितलं की किती पाऊ पाऊस झाला आणि त्या पावसामुळे पूर आला आणि त्या पूरग्रस्तांना किती संकटांना सामोरे जावं लागलं अक्षरशः आपले जे जयाभाव आहेत त्या पूरग्रस्तांना त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी तिथे तळ ठकून होते जोपर्यंत पूरग्रस्तांना सेफ करत नाही त्यांना त्यांच्या जागेपर्यंत पोचत नाही सगळ्या रात्रभर ते नियंत्रणा कामाला लावून त्यांना मदत केली ह्यातून एवढं समजतं की भाव एक जनसेवेचा आणि जनविचाराचा एक विचार घेऊन एक त्यांचं जे आयुष्य आहे ते समाजसेवेसाठी समर्पित केलेलं आहे आणि आम्ही देखील त्यांचा थोडंसं आदर्श घेतो आणि त्या पद्धतीने आम्ही आज त्यांच्या वाढदिवस साजरा ज्या तुम्हाला असे आवश्यक गोष्टी देऊन खऱ्या अर्थाने साजरा केला गेला वाढदिवस आणि एवढं बोलून मी थांबते आणि पुन्हा एकदा जे समाज भाऊचं जे समाजसेवेचं व्रत आहे हे अखंडित असंच चालत राहू हेच आम्ही वाढदिवसाच्या निमित्ताने सदिच्छा देतो आणि उदंड आयुष्य लावूनच ईश्वरच्या मी प्रार्थना करतो धन्यवाद त्यांचं आज या आपल्या राज्याचे मंत्री आणि आमदार देमर गोरे भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आज खरंच तुम्हाला एक फोन केला आणि के तुम्ही सर्वजण इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते खरंच सांगायचं म्हटलं तर आज साहेबांनी खरंच आवर्जून वेळ काढला होता तो फक्त तुमच्या सर्व दिव्यांग लोकांसाठी आणि तुम्हाला सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद त्यांना आवर्जून बघायचा होता पण थोडासा वेळ झाला कार्यक्रमाला सर्वांनाच लवकर येणं शक्य झालं नाही त्यांनी एक तास वाट बघितली आणि त्यांना अर्जंट काम होतं त्याच्यामुळे त्या मुंबईला गेल्या पण त्यांनी सर मला सांगितलं आहे की सर्वांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो मला बघायला मिळाला पाहिजे आणि खरंच आपल्या या राज्याचे मंत्री महोदय आहेत त्यांनी सांगितलं होतं की माझा वाढदिवस करायचा नाही तरी पण मी खरंच आवर्जून सांगेन आमचे या खोटाव तालुक्याचे अध्यक्ष अनिल माळीसर यांनी दोन दिवस नगरपंचायत नगरपंचायतस्थळ ठोकून बसले मला म्हणले मॅडम आपण कार्यक्रमाचं आयोजन करायचंच आणि खरंच मी या सांगेन की फक्त हा आपण एक शिधावाटप व्यंकटना शिधावाटपाचा कार्यक्रम नाही तर आपण वृक्षारोपणचा कार्यक्रमसुद्धा ठेवला आहे आणि त्याचबरोबर आपली जी गोरगरीब लोकं लोकांची जी मुलं आपल्या मराठी शाळेत शिकतात त्या मुलांसाठी आपण वही वाटपाचा कार्यक्रम आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रमसुद्धा आपण आयोजित केला आहे आणि ह्या कार्यक्रमाचं खरंच नियोजन अगदी मंत्री महोदयांनासुद्धा नाही आणि त्यांना म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही काय करत असाल तर गोरगरीब लोकांसाठी करा माझ्यासाठी वाढदिवसाचं काहीही करू नका आणि खरंच मी सांगेन की या वडूद शहरातून म्हणजे एक फोन केला तरी तुम्ही सर्वजण इथं हजर झाला अगदी खरंच काही लोकांना येता येत नव्हतं पण त्यांच्या घरातल्या लोकांना पण इन्व्हाइट केलं त्या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला खरंच आम्हाला सर्वांना आनंद झाला आणि आमच्या सर्व नगरसेवक नगरसेविका सर्व व्यासपीठ आणि इथं खाली बसलेले आमचे पत्रकार बंधू या सर्वांना मी खरंच वेळात वेळ काढून तुम्ही सर्वजण तो तु उपस्थित राहिला आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली खरंच मी आज भाऊंना सांगेन की त्यांना उदंड आयुष्य लागो गोर गरिबांचा एक जलनायक आणि सेवेकरी म्हणून त्यांनी काम केलं आज त्यांचा जास्त नाही पण थोडासा आदर्श घेऊन आम्ही काम करतोय पण त्यांचं जे कार्य आहे ते कधी भूतो भविष्य भविष्याचं कार्य आहे आज खरं सांगायचं म्हटलं तर आवर्जून सांगेन गेल्या महिन्यात सोलापूर जिल्ह्यात जो पूरपरिस्थिती निर्माण झाली त्या पूर परिस्थितीच्या वेळी मंत्री महोदय सलाईनवरती होते त्यांच्या हाताला सैल सलाईन होती पण ती सलाईन त्यांनी हाताची काढून ते म्हणले नाही मला जनतेसाठी मला तिथं गेलं पाहिजे अक्षरशः ते रात्र दिवस वाड्या वस्त्यावरती अगदी गवतातून सगळ्या परिस्थितीतून ते तिथंपर्यंत पोहोचले आणि लोकांचा तिथल्या ज्या समस्या होत्या आता सोडवण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला त्यांना यंत्रता यंत्रणा लवकर पोचवली गेली आणि त्यानिमित्ताने त्यांनी आता परवाच्या कार्यक्रमात सुद्धा सांगितलं की मी स सन्मान स्वीकारणार नाही कारण आज लोकांच्यावरती जी वेळ आली त्यासाठी मी सुद्धा त्यांच्याबरोबर सामील आहे त्या त्यामुळं सुद्धा सर्वांनी असं ठरवलं आहे की सन्मान कुणी आम्ही स्वीकारणार नाही खरंच परत एकदा सांगेन की भाऊंना वाढदिवसाचा खूप खूप शुभेच्छा देते आणि तुम्ही सर्वजण इथं उपस्थित उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद मानते आणि थांब भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण अपंग बांधव आणि सर्वच ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात मला मनापासून या गोष्टीचा आनंद आहे की जयकुमार गोरे भाऊ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अपंगांची जी सेवा करायला मिळते ही खरं भाग्य भाऊंना जो आशीर्वाद मिळणार आहे तो खऱ्या अर्थानं ह्या अपंगांचा आशीर्वाद त्यांना त्यांना भेटावा आणि त्यांना आई तुझा भावानी त्यांना दीर्घ आयुष्य देऊ या वाढदिवसाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो आणि आपल्याला खऱ्या अर्थानं ह्या खटाव मानला ज्या दुष्काळ भाग होता हा दुष्काळ मिटवण्यासाठी ज्यांना जन्म घ्यायला लागला त्यांचा नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचा आज खऱ्या अर्थानं वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं जो चोवीस तास वेळ देतो आणि ज्यांची सेवा करतो या लोकांची शेतकऱ्यांची असेल महिला भगिनींची असेल सर। आणि सर्व अपंग बांधवांच्या सर। आपल्याला हा संवाद साधण्यामागचा एकच उद्देश होता जे अपंग बांधव आहेत त्यांना जी अडचण असते त्यांना यू डी कार्ड काढण्यासाठी रेशनिंग भेटत नसेल आणि ज्या अड्या अडचणी त्यांना उपस्थित होत असतील त्यांच्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही सगळं सक्षम आहोत आणि यांची सेवा तुमच्या चोवीस तास सेवेसाठी आम्ही या व्यासपीठावर बसलेले सर्वच आमचे ज्येष्ठ नेते बंडार सर आणि या भरुचच्या नगराध्यक्षा बनसोडे मॅडम माहे मॅडम गोडसे मॅडम प्रदीप शेटे विकल्प शहा महामंत्री आहेत सर्वच उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव कुंभार साहेब सुनील गोडसे या सगळ्यांनी एक निश्चय केला की भारतीय जनता पार्टी खटाव तालुक्याच्या वतीनं आपण जयकुमार गोरेभाऊचा वाढदिवस आणि चांगल्या पद्धतीने साजरा करूया आणि त्यांना अशा मनापासून कोटी कोटी अशा शुभेच्छा देऊया जो माणूस आपल्या हक्काला धावणारा आहे असे जयभाव आपल्याला चोवीस तास वेळ देतात तर त्यांच्यासाठी आपण एक वेळ एक तास काढूया आणि त्यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया आणि अपंग साठीच हा खरं शुभेच्छाचा कार्यक्रम आणि आनंद दिवाळीचा आपण आनंदशिधा वाटप हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तुमच्याबरोबर तुम्हाला सगळ्यांना मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो नाना मला सांगायला अभिमान वाटतो की जयाभाऊंनी आम्हाला एक सूचना केली की माझा वाढदिवस साजरा करायचा नाही परंतु जे अपंग बांधव आहेत ज्यांच्यासाठी आपण थोडंसं का होईना एक सेवा करण्याची संधी आम्हाला द्यावी म्हणून आमचा हा हट्ट होता म्हणून आम्ही हा वाढदिवस साजरा केलेला आहे तुमच्या ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी आम्ही सोडवायसाठी कटिबद्ध आहोत एवढं लक्षात ठेवा तुम्ही कधीही मला सांगा इथे सगळे बसलेले ज्येष्ठ माणसं आहेत की नाही त्यांना सांगा की तुमची कुठलीही काम असू द्या अपंगांच्यासाठी आम्ही चोवीस तास वेळ देणारा मी कार्यकर्ता आहे आणि आज लय काय बोलण्यासारखं भरपूर का आहे परंतु तुमच्यासाठी काहीतरी पाच हजार रुपये जी पेन्शन आज महाराष्ट्र मा, शासनानं आपल्याला अडीच हजार रुपयेची पेन्शन चालू केलेली आहे आणि ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे तुम्हाला धान्य असेल तुम्हाला पाच लाखापर्यंत विमा असेल या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला फायदा करून घेता आला पाहिजे या शासनाच्या योजना आपल्या पर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही करणार आहोत आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपल्या हटावांच्या लाडके आमदार जयकुमार गोरे हेही वेळ काळा वेळ काढत आहेत आणि तुमच्यासाठी चोवीस तास काम करत आहेत आणि आम्हाला अभिमान आहे की मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि जयकुमार गोरे भाऊ यांचा कार्यकर्ता आहे आणि तुमच्यासारख्या लोकांची गोरगरिबांची सेवा करण्याची संधी आम्हाला आज उपलब्ध करून आपण दिली लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलं वाटणार वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका